RBIच्या सर्व निकषांचे पालन करून सर्वसामान्यांचा विश्वास संपादन केलेली उमरगा जनता सहकारी बँक 0% NPA करण्याचे उद्दिष्ट ठेवून वाटचाल करत असून सभासदांना 7% लाभांश दिला जाणार आहे, अशी घोषणा बँकेचे चेअरमन शरण पाटील यांनी सोमवारी दिनांक 25 रोजी उमरगा येथे झालेल्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शरण पाटील होते. व्यासपीठावर जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे व्हाईस चेअरमॅन ॲडव्होकेट वीरसंगप्पा आळंगे, माजी चेअरमन रामकृष्ण पंत खरोसेकर, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप पनुरे, विठ्ठलसाई कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसाने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सोने तारण, सोलार, वाहन, गृह तसेच व्यवसाय कर्जासोबतच मराठा तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत व्यवसायासाठी माफक व्याजदराने कर्ज वाटप करण्यात येत असल्याचेही चेअरमन पाटील यांनी स्पष्ट केले. बँकेकडे 225 कोटींच्या ठेवी असून सभासदांचे भाग भांडवल 8 कोटी 35 लाख, राखीव निधी 22 कोटी 20 लाख आहे. सभासदांना 115 कोटींचे कर्ज वाटप झाले असून 4 कोटी रुपयांचा ढोबळ नफा नोंदविला आहे. खेळते भांडवल 266 कोटी 68 लाख तर गुंतवणूक 135 कोटी 24 लाख आहे. ठेवींमध्ये सातत्याने वाढ होत असून हे ग्राहकांच्या विश्वासाचे द्योतक असल्याचे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. धाराशिव, लातूर, सोलापूर जिल्ह्यात बँकेच्या शाखा असून लातूरमध्ये नवीन शाखा लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा देखील यावेळी त्यांनी बोलताना केली. बँकेकडे QR कोडसह आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. सभासदांनी वेळेवर कर्जफेड करून बँकेला अधिक सक्षम बनविण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. सभेपूर्वी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट आळंगे यांनी प्रास्ताविक करून अहवाल वाचन केले. शौकत पटेल यांनी सूत्रसंचालन व ठराव मांडला तर संचालक भरत मारेकर यांनी आभार मानले. या सभेला संचालक, शाखाधिकारी, सभासद व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.